अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. यंदा अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला धनतेरस आले आहे, ज्याला धनत्रयोदशी असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी शनी प्रदोषसुद्धा आहे. आता बघा, धनतेरसच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. लक्ष्मीची खरं तर आपली खरी लक्ष्मी ही आपलं धन आहे. या आपल्याला या धनाची पूजा करायची आहे. म्हणजेच काय, आपल्याला आपल्या शरीरासाठी आपले आरोग्याचे देवता म्हणजे भगवान धन्वंतरी यांची पूजा करायची आहे. त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. जेव्हा समुद्रमंथन झालं होतं तेव्हा चौदा रत्न बाहेर पडली, तेव्हाच भगवान धन्वंतरी यांचा जन्म झाला आहे. धनतेरसच्या दिवशी माता लक्ष्मीची तर पूजा तुम्ही करतच असता, पण त्याचबरोबर आपलं आरोग्य सुदृढ राहावं, कारण आपलं शरीर हीच खूप मोठी संपत्ती आहे. म्हणून आपल्याला भगवान धन्वंतरींची पूजा करायची असते आणि त्यांना प्रार्थना करायची असते की माझ्या पण कुटुंबावर कधीही कुठल्याही प्रकारचं दुःख, कुठल्याही प्रकारचं आजार पण येऊ देऊ नये आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. तर चला बघूया की धनतेरसच्या दिवशी आपल्याला नेमकी धन्वंतरींची पूजा कशी करायची आहे, धनधान्यांची पूजा कशी करायची आहे. ही पूजा मांडणी आपल्याला संध्याकाळी करायची असते. पूजेच्या ठिकाणी दोन्ही बाजूला समय लावून घ्यायचं, तुपाचा दिवासुद्धा लावायचा आहे. दीप प्रज्वलनानेच आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. बघा, दिव्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करून घ्यायचं आहे, दिव्याची पूजा करायची आहे, नंतर आपण सेवेला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम पूजेची सुरुवात आपण दीपप्रज्वलन केली आणि त्याच्यानंतर आपल्याला आचमन करायचं आहे. धनतेरसच्या सेवेच्या आधी आपल्याला आचमन करायचं आहे. आचमन कसं करायचं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तरी पण एकदा पुन्हा सांगते. आपल्या डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यायचं असतं आणि भगवान विष्णूंचे चोवीस नाव तुम्हाला घ्यायचे आहेत. मग तुम्ही चोवीसही घेऊ शकता, नाहीतर तुम्ही तीन नाव घेऊ शकता आणि चौथ्यांदा पाणी सोडायचं आहे. मग सर्वप्रथम ओम केशवाय नमः असं बोलून पाणी ग्रहण करायचं. नंतर ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः असे म्हणून तीन वेळा पाणी ग्रहण करायचं आणि चौथ्यांदा ओम विष्णवे नमः याला म्हणतात आचमन कराय करणं. हे करून झालं की नंतर आपल्याला संकल्प करायचा. संकल्प करत असताना डाव्या हाताने उजव्या हातात पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यावर आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि फूल घ्यायचं आहे आणि आपल्याला संकल्प करायचा आहे. आता संकल्प का करावा, तर आपल्याला धनतेरसच्या दिवशी आपण भगवान धन्वंतरींची पूजा करत असतो. जे जे आरोग्याची देवता मानली गेली आहे त्यांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. सर्वप्रथम आपलं नाव बोलावं, आपलं गोत्र बोलावं. ज्यांना गोत्र माहीत नाही त्यांनी काश्यप गोत्र म्हणावं. हे बोलल्यानंतर मी माझ्या कुटुंबात धनधान्य लक्ष्मी नांदावी, घरच्यांना सुखशांती मिळावी म्हणून धन्वंतरी देवांची या धनतेरसला पूजा करत आहे असं म्हणायचं आणि पाणी सोडून द्यायचं. पाणी सोडून दिल्यावर आपल्याला पळीभर पाणी परत हातात घ्यायचं आणि या पद्धतीने याला संकल्प म्हणतात, याला संकल्प करणं म्हणतात. हा संकल्प करून झाल्यावर सर्वप्रथम येते ती गणपती बाप्पांची पूजा.
धनतेरसच्या दिवशी आपल्याला धन्वंतरी देवांची पूजा करायची असते, पण सुरुवात गणपती बाप्पांच्या पूजनेने करायची असते. आता बघा, आपल्याला धन्वंतरी देवांचा फोटो घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर तो फोटो नसेल तर नक्कीच तुम्ही तो घ्यावा, नाहीतर सुपारी घेतली तरी चालेल. पण खरं तर धन्वंत दरवर्षी आपल्याला धन्वंतरी देवांची पूजा करायची असते, म्हणून तुम्ही आपल्या घरात धन्वंतरी देवांचा फोटो असणं महत्त्वाचं आहे. आपल्याला कळशाची स्थापना पण करायची आहे. आपल्याला माहिती आहे की कळशाची स्थापना कशी करायची. सर्वप्रथम एक तांब्या घे, तांब्याचा तांब्या घ्या, त्याच्यामध्ये पाणी भरावं. तांब्या पाण्यामध्ये हळद कुंकू अक्षता अर्पण करावी. एक रुपया आपल्याला अर्पण करायचा आहे. सुपारी टाकायची आहे, पाच विड्याची पानं लावायची आहेत आणि वरती नारळ ठेवायचे आहे. आपल्याला या कळशाच्या खाली तांदूळसुद्धा ठेवायचे आहेत. ही झाली कलशाची स्थापना. कलशाची स्थापना केल्यावर कळशाला ह पण हळद कुंकू अक्षता आपल्याला अर्पण करायचे आहे आणि कलश देवतोभ्यो नमः हद्रम कुंकुम समर्पयामी, कलश देवतोभ्यो नमः पुष्पम समर्पयामी असं म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. जर तुमच्याकडे गजरा असेल तर आवर्जून तुम्ही गजरासुद्धा परिधान करू शकता. फूल असेल तर फूल तुम्ही अर्पण करून घ्यायचं आहे. आता याच्यानंतर येतं ते गणपती बाप्पांची स्थापना. आता गणपती बाप्पांची स्थापना करण्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती तामणामध्ये घ्यायची आहे आणि आपल्याला ओम गण गणपती नमः या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. एकावन्न वेळा तुम्ही करा किंवा एकशे आठ वेळा करा किंवा एक वेळा गणपती अथर्वशीर्षचं पठण करा. हे करून झाल्यावर गणपतीची मूर्ती तामणातून काढून घ्यायची आणि स्वच्छ लाल वस्त्राने ती आपल्याला स्वच्छ करायची आहे. मूर्ती स्वच्छ करून झाल्यावर तिथे त्या आपल्याला गणपती बाप्पांची दोन पाण्या दोन विड्यांच्या पाण्या घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असं म्हणून तुम्ही तुमची गणपती बाप्पांची मूर्ती तिथे स्थापन करायचं आहे. आणि तुम जर तुमच्याकडे लाल फूल असेल तर ते गणपती बाप्पांना अर्पण करावं. जर दुर्वा असेल तर दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करावी आणि गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. नैवेद्यम समर्पयामी असं म्हणून नैवेद्य दाखवायचं आहे. बघा, श्रीमद महागणाधिपते नमः. जेव्हा तुम्ही हळद कुंकू अक्षता अर्पण करत असता तेव्हा तुम्हाला असं म्हणायचं आहे की गणपती बाप्पा मी तुम्हाला हळद कुंकू अर्पण करत आहे, गणपती बाप्पा मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे, गणपती बाप्पा मी तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहे. तर ही झाली गणपती बाप्पांची स्थापना. गणपती बाप्पांची स्थापना झाल्यावर या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची असते. तुमच्या घरात जर माता लक्ष्मीचा फोटो असेल तर तोही तुम्ही ठेवू शकता, नाहीतर तुमच्या घरात मूर्ती असेल तर ती मूर्तीसुद्धा तुम्ही ठेवू शकता. आता तुम्ही कु फोटो कुठला ठेवायचा तर बघा, तुमच्या घरात माता लक्ष्मीचा फोटो असेल ज्याच्याबरोबर सरस्वती आहे, गणपती बाप्पा आहेत, तर तोही तुम्ही ठेवून अभिषेक करू शकता. जर मूर्ती असेल तरीही अभिषेक करू शकता.
बघा, मूर्ती ठेवण्याच्या आधी आपल्याला मूर्तीवर सुद्धा अभिषेक करायचा असतो. तर मूर्ती तुम्हाला तामणात ठेवायचं आहे आणि एक वेळा श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. नाहीतर ओम श्री नमहा, ओम श्रीम नमहा, ओम श्रीम नमहा, नाहीतर ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमहा, ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमहा असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि बघा, तुम्ही पंचामृताने अभिषेक घालू शकता किंवा तुम्ही पाण्याने अभिषेक घालू शकता. जे तुमच्याकडे उपलब्ध आहे ते तुम्हाला करायचं आहे. त्याने तुम्हाला माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे. आता अभिषेक झाल्यावर जे काही आपण आचमनाचं पाणी आहे ते कुठल्याही झाडाला तुम्ही अर्पण करू शकता. जे काही आपण देवांच्या मूर्तीवर अभिषेक केला आहे ते सुद्धा तुम्ही तुळशीला सोडून कोणत्याही झाडाला तुम्ही अर्पण करू शकता. नंतर माता लक्ष्मीला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आणि ओम श्री महालक्ष्मी नमहा, ओम श्री महालक्ष्मी नमहा किंवा जो बीजमंत्र आहे ओम श्रीम नमहा, ओम श्रीम नमहा या पद्धतीने तुम्हाला पठण करायचे आहे. तुमच्याकडे लाल फुल असेल तर तेही तुम्ही माता लक्ष्मीला अर्पण करू शकता किंवा कुठल्याही रंगाचं फुल असेल ते तर ते सुद्धा तुम्ही माता लक्ष्मीला अर्पण करू शकता. तर इथे माता लक्ष्मीची पूजा करून झाल्यावर खरं तर धनतेरसला धनाची पूजा केली जाते. म्हणजेच काय, धन हे आपले शरीर आहे, आरोग्याची देवता तर ही धन्वंतरी देवता आहे. तर ह्या दिवशी आपल्याला धन्वंतरी देवांचे पूजन करायचं असतं. जेव्हा समुद्रमंथन झालं होतं त्यातून चौदा रत्ने बाहेर पडली, त्यात चंद्राचा थोरला भाऊ म्हणून धन्वंतरी देव हे पाचवे रत्न बाहेर पडले होते. श्यामवर्ण, माथ्यावर मुकुट, डाव्या हातावर कुंभ आणि उजव्या हातात अभय म्हणून आश्वासन देत असलेल्या धन्वंतरींची मूर्ती किंवा फोटो आपल्याला यांची पूजा करायची आहे. याचमुळे आयुर्वेदाचा विकास झाला होता, म्हणून त्यांना आदिदेव, अमृतयोनी, सुधापाणी अशा विविध नावाने ओळखले जाते. त्यांच्यामुळेच नाना औषधांचा विकास झाला आहे. म्हणूनच वनस्पतींचे सुद्धा औषधांना वनस्पतीच्या औषधांना सुद्धा देव समजले जाते. भगवान विष्णूंच्या चोवीसाव्या अवतारात ब मध्ये भ धन्वंतरींची गणना केली जाते. म्हणून या दिवशी धन्वंतरी देवांची पूजा करणं अतिशय महत्त्वाचं आहे. जी आरोग्याची देवता आहे, जी आपल्याला चांगलं आरोग्य देतं. तर आता भगवान धन्वंतरी देवां देवतांचा फोटो जर तुमच्याकडे असेल तर नक्कीच तुम्हाला फोटोची पूजा करायची आहे. आणि जर फोटो तुमच्याकडे नसेल तर सुपारी स्वरूप तुम्ही घेऊ शकता. आणि मग त्या सुपारीवर पण जर तुमच्या घरात जर सुपारी असेल तर त्या सुपारीवर सुद्धा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक कशाने करायचा तर तुम्ही एक वेळा पुरुषसूक्त म्हणू शकता की आणि त्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. धन्वंतरी देवांची पूजा करून झाल्यावर खरं तर हे आयुर्वेद हे भारतामध्ये सगळ्यात विकसित मानलं गेलं आहे. आयुर्वेदाच्या जीवावर आपण कितीतरी रोगांवर मात करत असतो. ज्या पद्धतीने इथे आपण धन्वंतरी देवांची पूजा केली आहे त्याच्यासमोर आपल्याला घरात जे काही आयुर्वेदिक जिन्नस आहेत मग त्याच्यामध्ये आयुर्वेदामध्ये सगळ्यात महत्त्वाचं येतं ती विड्याची पानं, तुमच्या घरात जर विड्याची पानं असेल तर तीसुद्धा तुम्हाला नैवेद्यासाठी इथे ठेवायची आहेत, कारण त्याचीसुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. विड्याची पानं ज्याला आपण खाऊची पानं म्हणतो तर त्या याचासुद्धा खूप चांगला गुणधर्म आहे. हळद हे सुद्धा एक औषधी गुण मानलं गेलं आहे. त्याच्याचबरोबर दालचिनी, जे काही मसाल्याचे पदार्थ आपण आपल्याला उपयोगी आहेत ते सुद्धा तुम्हाला पूजेमध्ये ठेवायचे आहे. यामध्ये तुम्ही हळद, सुंठसुद्धा ठेवू शकता, वेलदोडे, वेलची आणि ज्या काही लवंग आहेत त्यासुद्धा तुम्हाला ठेवायचे आहेत. काळे मिरे तुम सुद्धा तुम्हाला ठेवायचे आहेत. ह्या सगळ्यांची पूजा करू शकता. त्याच्याचबरोबर जे काय आपण सुगंधित उटणं घेतलं आहे तर त्याचीसुद्धा तुम्हाला या दिवशी पूजा करायची आहे. या सुगंधित उटण्याची सुद्धा पूजा करायची आहे. तुमच्या घरात कडुलिंबाचा पाला असेल किंवा पुदिना असेल तर त्याचीसुद्धा तुम्ही पूजा करू शकता. आता हे जे काही पदार्थ आहेत यालासुद्धा तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करून घ्यायचे आहेत आणि फूल अर्पण करायचे आहे. हे करून झाल्यावर या दिवशी सप्तधान्यांची पूजा केली जाते. म्हणजेच काय, सात जे धान्य आहेत किंवा पाच धान्य आहेत, तीन धान्य आहेत जे तुमच्या घरातले आहेत, जे कडधान्य आहेत ते त्याचीसुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. तर आता हे धान्याची जेव्हा आपण पूजा करत असतो त्या तर तेव्हा आपल्या घरातही कशाचीच कमी पडत नाही आणि आपल्याही घरात धनधान्यांची कमतरता भासत नाही. बघा, या दिवशीसुद्धा तुम्ही कुठल्याही वस्तू खरेदी करणार असेल तर त्याचीसुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. धनतेरसच्या दिवशी कुठल्या कुठल्या वस्तू तुम्ही खरेदी करू शकता तर त्या संदर्भात मी व्हिडिओ केला आहे, नक्कीच तो जाऊन तुम्ही चेक करा की जेणेकरून तुम्हाला मदत होईल. तर हे जे सप्तधान्य आहेत, पाच धान्य आहेत किंवा तीन धान्य आहेत तुम्हाला ठेवायचं आहे ते तुम्ही ठेवू शकता. बघा, तुमच्या घरात जे काही डाळी आहेत किंवा तांदूळ आहे, साबुदाणा आहे, जे काही कडधान्य आहे त्याची तुम्हाला या दिवशी पूजा करायची असते. मग तुमच्या घरात जे उपलब्ध आहे ते तुम्ही त्या धान्याची पूजा करायची आहे आणि प्रत्येक धान्याला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायचे आणि मनोमन माता लक्ष्मीला हीच प्रार्थना करायची आहे की माझ्याही घरात कधीही धनधान्यांची कमतरता भासू देऊ नको आणि माझ्याही घरात अखंड तुझा वास राहू दे आणि धनधान्यांच्या स्वरूपात तू माझ्या घरात अखंड नांदत राहा, हेच तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता हे करून झाल्यावर तुम्हाला बघा एवढीच आपल्याला मान्य होती. आता सगळ्यात महत्त्वाचं धनतेरस म्हटलं तर सेवा तर झालीच पाहिजे. आता कुठलीही सेवा तुम्हाला करायची आहे तर बघा ह्या दिवशी तुम्ही जे काही धन्वंतरी देव आहेत त्यांना सुद्धा तुम्ही ह्या दिवशी तुळस अर्पण करू शकता आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्रांचा मंत्रजप करू शकता. कारण अर्थात धन्वंतरी देव हे भगवान विष्णूंच्या चोवीस अवतारांपैकी एक महत्त्वाचा अवतार मानले गेले आहे. म्हणून या दिवशी तुम्हाला भगवान विष्णूंची सेवा सुद्धा करायची आहे. आता तुमच्या घरात ज्या काही पणत्या वगैरे असेल तर तुम्ही पणत्या पण लावून घेऊ शकता. आणि हे सगळं करत असताना मी माझ्या घरातले सुखशांती समाधानासाठी आणि घरातल्यांचं सगळं आयुष्य आरोग्य व्यवस्थित राहावं, आम्हालाही जास्त म्हणजे आप आपल्या घरात कुठल्याही व्यक्तीला जास्त आजाराचा सामना करावा लागणार नाही अशी प्रार्थना तुम्हाला या दिवशी परमेश्वराला करायची आहे. संपूर्ण पूजा करून झाल्यावर नैवेद्य कुठला अर्पण करायचं तर बघा या दिवशी धने आणि गूळ याचाच नैवेद्य आपल्याला माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णू भगवान धन्वंतरींना अर्पण करायचा असतो. धने आणि गूळ ह्याचा याच नैवेद्याचा मान असतो आणि आपल्याला धने आणि गूळ याचा नैवेद्य भगवान विष्णू म्हणजेच धन्वंतरी देवांना आणि माता लक्ष्मीला आपल्याला अर्पण करायचं आहे. तर ह्याच पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. बघा, आता ही पूजा करून झाल्यावर मेन येते ती आरती. तर तुम्हाला धन्वंतरी देवांची आरती करायची आहे आणि अर्थात धनतेरस म्हटलं तर सेवा येणारच. सेवेशिवाय आपली कुठलीही पूजा अपूर्ण आहे. तर आता सेवा कुठली करायची? तर बघा, तुम्हाला एक माळ धन्वंतरी मंत्र म्हणायचं आहे. हा धन्वंतरी मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तो धन्वंतरी मंत्राचा तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. धन्वंतरी मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरे अमृत कलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा. हा मंत्र आहे जो तुम्हाला एक माळ करायचा आहे. जर नसेल शक्य तर एकावन्न वेळा तरी पठण करा. आता हे करून झालं, एक वेळा तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे, एकदा तुम्हाला रामरक्षा पठण करायचं आहे, गीतेचा पंधरावा अध्याय तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे, एक एक वेळा तुम्हाला कालभैरवाष्टक पठण करायचं आहे, एक वेळा महामन महामृत्युंजय मंत्राचं पठण करायचं आहे. तुम्ही म्हणाल की भगवान विष्णूंची सेवा आपण करतो, पण त्याचबरोबर आपल्याला कालभैरवाष्टक आणि महामृ महामृत्युंजय मंत्राचं का पठण करावं? तर बघा, अर्थात या दिवशी आपल्याला यमदीपदानसुद्धा करायचं असतं. तर ते अकाल मृत्यू होऊ नये म्हणून आपल्याला भगवान शंकरांची सुद्धा उपासना करायची असते. म्हणून आपल्याला कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे आणि एक माळ तुम्हाला महामृत्युंजय मंत्राची पठण करायचं आहे. तर याच पद्धतीने आपल्याला धनतेरसची धनतेरस साजरी करायची आहे. तर आपण बघा उत्तरपूजा कधी करायची. तर अर्थात आपण जेव्हा धनतेरसच्या दिवशी ही पूजा करणार आहोत तर दुसऱ्या दिवशी सकाळी तू उत्तरपूजा करायची असते. उत्तरपूजा कशी करायची? सर्वप्रथम धनतेरसच्या दिवशी म्हणजे तुमच्याकडे जर धन्वंतरी देवाचा फोटो असेल तर तुम्ही त्यांच्या जागेवर ठेवून द्या. जे काही फुलं आहे ते तुम्हाला निर्म्याला टाकायचे आहे. कशी जर पाणी तुम्ही कुठल्याही झाडाला अर्पण करू शकता, फक्त तुळशीला अर्पण करायचं नाही आहे. नारळ हेच नारळ तुम्ही अगदी लक्ष्मीपूजनच्या दिवशीसुद्धा वापरू शकता. जी काही विड्याची पानं आहेत ज्याला आपण खाऊची पानं म्हणतो, तर तो तुम्ही कुठल्याही निर्म्याला टाकून देऊ शकता किंवा जवळच्या झाडाजवळ तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर या कलशामधील एक रुपया सुपारी ती स्वच्छ वाळवून घ्या आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी जेव्हा तुम्ही कलशपूजन करणार.